पांडुरंगाची पालखी निघाली वाजत गाजत आली. पांडुरंगाची पालखी निघाली वाजत गाजत आली. आली हो माझ्या विठूची पालखी आली. आली हो माझ्या विठूची पालखी आली. चला चला ग दर्शनाला, गर्दी मोठी झाली हो, गर्दी मोठी झाली हो, गर्दी मोठी झाली. आली हो माझ्या विठूची पालखी आली. आली हो माझ्या विठूची पालखी आली. आली हो माझ्या विठूची पालखी आली. सारवण घालून गोड्या घालूया आपण हो, घालूया आपण हो, घालूया आपण. उभ्या तोरणी पताका लावू, लावू सर्वजण हो, लावू सर्वजण हो, लावू सर्वजण. सद्गुरु कृपा प्रसाद मिळेल सावली. सद्गुरु कृपा प्रसाद मिळेल सावली. आली हो माझ्या विठूची पालखी आली. आली हो माझ्या विठूची पालखी आली. चला चला ग दर्शनाला, गर्दी मोठी झाली हो, गर्दी मोठी झाली हो, गर्दी मोठी झाली. आली हो माझ्या विठूची पालखी आली. आली हो माझ्या विठूची पालखी आली. सनई चौघडा वाजे, विठूचा नगारा हो, विठूचा नगारा हो, विठूचा नगारा. विठूचा महिमा सांगे गुणगुणीत वारा हो, गुणगुणीत वारा हो, गुणगुणीत वारा. धन्य धन्य पावन झाली झाली ही नगरी. धन्य धन्य पावन झाली झाली ही नगरी. आली हो माझ्या विठूची पालखी आली. आली हो माझ्या विठूची पालखी आली. चला चला ग दर्शनाला, गर्दी मोठी झाली. चला चला हो दर्शनाला, गर्दी मोठी झाली. आली हो माझ्या विठूची पालखी आली. आली हो माझ्या विठूची पालखी आली. धरून धरणी सज्ज झाली विठूच्या दर्शनाला हो, विठूच्या दर्शनाला हो, विठूच्या दर्शनाला. दर्शनाची आस लागली जीव हा व्याकुळला हो, जीव हा व्याकुळला हो, जीव हा व्याकुळला. डोळ्याने ग पाहू आपण माये गमावली, डोळ्याने ग पाहू आपण माये गमावली. आली हो माझ्या विठूची पालखी आली, आली हो माझ्या विठूची पालखी आली, आली हो माझ्या विठूची पालखी आली. चला चला ग दर्शनाला, गर्दी मोठी झाली हो, गर्दी मोठी झाली हो, गर्दी मोठी झाली. आली हो माझ्या विठूची पालखी आली, आली हो माझ्या विठूची पालखी आली, आली हो माझ्या विठूची पालखी आली. पंढरीनाथ भगवान की जय.